गस्तीचा चोख बंदोबस्त करून श्रीधर साडे अकरा वाजता घरी आला. सानिका त्याची वाट पाहून थकली होती. त्याने तिला त्याची वाट न पाहता जेवून घेत जा असं आधीच बजावून ठेवलं होतं. म्हणून तिने त्याची वाट बघणंच सोडून दिलेलं. तो वेळेवर तर सोडाच, पण घरी लवकर येईल ही आशाच नव्हती. सानिका टीव्ही बघत बसली होती. श्रीधर आत येताच सरळ आंघोळीला गेला. तो येईपर्यंत सानिकाने जेवण गरम करून डायनिंग टेबलवर आणून ठेवले. श्रीधर येताच तिने त्याला जेवण वाढलं. पुढ्यात वाढलेलं जेवण तो लग्न झाल्यापासून गप्प जेवायचा. तिच्या जेवणाची ना तर त्याने कधी स्तुती केली, ना कधी नावं ठेवली किंवा ना कधी जेवता जेवता तिच्याबरोबर गप्पा मारल्या. हा किती अरसिक असं सानिकाला वाटत राहिलं. तिने त्याच्याकडून अपेक्षा सोडून दिल्या होत्या. गप्प वाढायचं काम करायची. आताही तेच करत होती. श्रीधर जेवता जेवता मोबाईल चेक करत होता. तेवढ्यात अनवरचा मेसेज आला. कमालीचा गंभीर होऊन तो हातातला घास हातात तसाच धरून वाचत होता. सानिकाला हे सगळं असह्य झाले. ती डाळ गरम करायच्या बहाण्याने किचनमध्ये गेली. अर्चना गायकवाडची इत्यंभूत माहिती श्रीधरच्या अपेक्षेनुसार त्याला सेंड केली. त्याने ती मनातल्या मनात भराभर वाचून काढली. त्याला तिचा पत्ता भेटला होता. तिला लवकरच गाठू या विचाराने तो भराभर जेवला आणि हात धुवायला किचनमध्ये गेला. ती गॅसवर डाळ गरम करत होती. तितक्यात तिच्या मागून येऊन श्रीधर बेसिनमध्ये हात धुवू लागला. अहो, इतक्यात झालं तुमचं जेवण? मी डाळ आणतच होते. पण काहीच न ऐकता आपल्याच विचारात श्रीधर किचनबाहेर निघूनही गेला. थोडा वेळ टीव्हीवरचे चॅनल बदलत बसला होता, पण मनात साठलेले विचार काही बदलत नव्हते. सानिकाचं सगळं आवरून झाल्यावर ती बेडरूममध्ये गेली आणि तिने डोळे पुसून गपगुमान झोपली. हे नेहमीचंच होतं. साधारण नवरा बायको थकून भागून घरी आल्यावर एकमेकांची चौकशी करतात, काही वेळ तरी एकमेकांच्या मिठीत विसावतात. पण ह्या नवरा बायकोमध्ये ते आकर्षणच उरलं नव्हतं. घड्याळाचा काटा फिरत होता आणि श्रीधर टीव्हीचा रिमोट फिरवत होता. शेवटी वैतागून त्याने टीव्ही बंद केली आणि रिमोट सोफ्यावरच आपटला. साडे साडेबारा वाजले होते. तो बेडरूममध्ये गेला. सानिकाला झोपलेली पाहून त्याला सकाळचा प्रसंग आठवला आणि डॉक्टर परांजपे यांची पण आठवण आली. त्यांनी कसल्या तरी तपासण्या करायला सांगितल्या होत्या, पण कसल्या तेच त्याला आठवत नव्हत्या. म्हणून तो बेडवर गेला. सानिकाला उठवत होता, पण तिच्या मऊ स्पर्शाने तो सगळंच विसरून गेला. त्याने तिला हळूच स्वतःकडे खेचलं आणि क्षणातच तिच्या शरीराशी तो एकरूप झाला. मन आणि तन तृप्त झालं होतं, मात्र तरीसुद्धा मध्यरात्र उलटून गेली तरी त्याला झोप लागत नव्हती. सारखा अर्चनाचाच चेहरा आठवत होता. त्याला बिलगून झोपलेल्या सानिकाला त्यांनी हलकेच बाजूला केलं आणि हॉलमध्ये येऊन बसला.
अर्चनाचा विचार मनातून जाता जात नव्हता. पंधरा वर्षांनंतर ती सहज अशी समोर दिसेल असं त्याला स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं. तिचा तो चेहरा, त्याला पाहिल्यानंतर तिला बसलेला धक्का, तिला भोवळ येणं, पहिल्यांदा शाळेच्या गेटवर धडकलेली तिची सायकल, तिचं किंचाळणं, तिच्या सायकलीच्या धक्क्याने श्रीधरचं खाली पडणं, त्याला बघून तिचा घाबरलेला चेहरा आणि सकाळी हॉस्पिटलमध्ये पाहिलेला तिचा चेहरा त्याला आठवत होता. पंधरा वर्षापूर्वीचा तिचा तो चेहरा आणि आजच सकाळी बघितलेला तिचा चिंताक्रांत झालेला चेहरा त्याच्या डोळ्याभोवती गोल गोल फिरत त्याला पंधरा वर्ष मागे त्याच्या गावी साताऱ्याला घेऊन गेला. टन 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 शाळेची घंटा वाजत होती. पहिल्याच तासाला गणिताचे मास्तर टेस्ट घेणार होते म्हणून श्रीधर, सुनील आणि श्याम ही तिघडी धावतच शाळेत जात होती. शाळेची वेळ भरत आली की गेट सरळ बंद करायचा असा हुकूम मुख्याध्यापक पवार सरांनी राम्या शिपायाला दिला होता. म्हणून तो हातातल्या घड्याळाकडे बघत सावकाश उंच लोखंडी गेट पुढे पुढे सरकवत होता. तो गेट बंद होण्याआधीच तिघांना शाळेत पोचायचं होतं म्हणून ते धावत सुटले होते. ते तिघे गेटला धडकणार इतक्यात समोरून आलेल्या सायकलचा तोल सुटला. श्रीधरने प्रचंड रागाने वर बघितलं तर एक मुलगी कसाबसा सायकलीचा तोल सांभाळत भीतीने थरथर कापत उभी होती. रम्या शिपाई धावतच गेटच्या बाहेर आला. श्रीधरला उठवायला पुढे सरसावला. छोटं पाटील, उठा उठा, लागलं तर नाही ना व तुम्हाला? काय गं अर्चे, दिसलं नाही का तुला? भावी सरपंच श्रीधर पाटील समोर आहेत ते. माफी माग आधी. स स सॉरी. काय सॉरी? येत नाही तर सायकल चालवतेस कशाला? कपडे घाण झाले आमचे. आता तर सरसुद्धा वर्गात घेणार नाही आम्हाला. मान काय खाली घालतेस, बोल ना. श्रीधरचा चढलेला आवाज ऐकून अर्चना मुसमुसायला लागली. अरे काय तू बिचाऱ्या पोरीला रडवतोस? मॅडम, रडू नका प्लीज, आम्हाला अजिबात लागलं नाही. अरे असे शंभर धक्के सहज पचवू आम्ही. जा जा, तू अजिबात घाबरू नकोस. ओ शिपाई, उघडा की गेट, का सांगू पाटलांना? नग नगो, आता उघडतो, म्हणत राम्याने धावत जाऊन गेट उघडला. लेडीज फर्स्ट, जावा मॅडम. सुनीलने दोन्ही हात पुढे करून अर्चनाला आत जाऊ दिलं. ती घाबरत बिचकत हातात सायकल घेऊन शाळेत गेली. श्रीधर आणि श्याम त्याची नाटकं पाहत उभे होते. मुलगी दिसली रे दिसली की ह्याची लाळ गळालीच म्हणून समजा. चल श्रीधर, उशीर होतोय, ह्याला जाऊ दे मुलीच्या मागे. श्याम सुनीलला टोमणा देत बोलला. ताबा ठेव भावा, अजून आठवीलाच आहेस. घरी कळलं ना तर देतील बैलासंग शिवारात धाडून. मग ना नोकरी ना छोकरी, बस बोंबलत. अरे काय तुमचं चाललंय, किती घाबरली होती ती. आधी तुझे कपडे बघ, मोठा हिरो बनतोय मुलींसमोर. सर बघ कशी क्लास लावतात ते. श्रीधर त्याला ऐकवत होता. तिघे एकमेकांना चिमटे काढत वर्गात गेले. शाळेत खेळताना, मधल्या सुट्टीत, संगणकाच्या तासाला आणि कितीतरी वेळा पाणी प्यायला जाताना अर्चना आणि श्रीधरची नजरानजर व्हायची.
पण कधीच अर्चना त्याच्याकडे मान वर करून बघायची नाही. शाळेचे ते तीन वर्ष बघता बघता सरले आणि दहावीचा रिझल्ट लागल्यावर हुशार मुलांचा सत्कार सरपंच मोहनरावांच्या हस्ते करण्यात आला. हुशार मुलांच्या यादीत बऱ्याच मुलांची नावे होती. त्यात श्रीधर आणि अर्चनाचं सुद्धा नाव होतं. गरीब कुटुंबातील अर्चना राज्यात तिसरी अन गावात पहिली आली होती. सरपंच मोहनराव पाटलांनी तिला पाच हजार रोख बक्षीस दिलं होतं आणि शिक्षणाला मदत करण्याची हमीसुद्धा तिच्या आईवडिलांना दिली. तिचे वडील वामन गायकवाड ह्या शेतकऱ्याचा सुद्धा पाटलांनी सत्कार केला. श्रीधर आणि त्याचे मित्र कोरड्या चेहऱ्यांनी टाळ्या वाजवत होते. सुनीलला मात्र मध्ये मध्ये आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. श्रीधर तर सरपंचाचा मुलगा होता आणि तोही पाचव्या क्रमांकावर आला होता, म्हणून त्याचाही सत्कार झाला. सगळ्यांनी साताऱ्याच्या कॉलेजमध्ये सायन्सला ॲडमिशन घेतले. पुन्हा पाच वर्ष एकाच कॉलेजमध्ये आणि तेही एकाच वर्गात. श्रीधरने U P S C M P S सीच्या परीक्षेची तयारी करायला घेतली. त्याचा मोठा भाऊ रघुवीर मुंबईला काकांकडे शिकत होता. तो सुद्धा या परीक्षांची तयारी करत होता. तो श्रीधरला नोट्स पाठवत असायचा. त्याचे दोन्ही मित्र त्याला साथ देत होते. अर्चनाला प्रोफेसर व्हायचं होतं म्हणून ती सुद्धा फक्त अभ्यासावर लक्ष केंद्रित करत होती आणि गरीब आईवडील तिच्यासाठी तिला सुखात ठेवतील असं स्थळ शोधत होते. श्रीधर आणि अर्चनाचा जास्तीत जास्त वेळ लायब्ररीत जात होता. दोघे एकमेकांपासून अनभिज्ञच होते. शेवटी बस पकडून दोघे गावात जायचे, पण एकमेकांशी अजिबात बोलायचे नाही. एवढेच काय, पण एकमेकांकडे बघायचे सुद्धा नाही. दोन वर्षे पुन्हा अशीच सरली. बारावीत पण दोघांनी चांगले मार्क्स काढले. अर्चनाला पी एच डी करायचं होतं म्हणून तिने ग्रॅज्युएशन पूर्ण करण्याचा निर्णय घेतला आणि श्रीधरने एम पी एस सीची परीक्षा देऊन बघितली, ज्यात सपशेल आपटला. त्याला अभ्यासाची कल्पना आली आणि त्याने ग्रॅज्युएशन पूर्ण करत स्पर्धा परीक्षांची तयारी करायला सुरुवात केली. वयाने तरुण होत जाणारी मुलं एकमेकांना खुणावू लागली. कॉलेजच्या मोहमायात अडकून प्रेमात सपाटून मार खाऊ लागली. पहिल्या वर्षातच सुनीलच्या तीन गर्लफ्रेंड झाल्या. श्यामला एक पण आवडत नव्हती. श्रीधर मात्र प्रयत्न करत होता, पण त्याला सूट होईल अशी एकही मुलगी सापडत नव्हती, म्हणून मग त्याने तो नादच सोडला. एकदा सुनीलचं वर्गातल्या काही मुलांबरोबर भांडण झालं. सुनील एकटा सापडल्याने त्यांनी त्याचं डोकं बेंचवर आपटलं आणि पळून गेले. कपाळावर चांगली जखम झाल्याने रक्त भळभळ वाहू लागलं. इतक्यात अर्चना आणि तिच्या मैत्रिणी वर्गात आल्या. जखमी अवस्थेत पडलेल्या सुनीलला पाहून अर्चनाने तिची ओढणी त्याच्या कपाळावर रक्त थांबावं म्हणून धरली आणि त्याला वर्गाबाहेर नेणार तेवढ्यात श्रीधर, श्याम आणि त्याचे मित्र त्यांना समजल्यावर वर्गात धावत आले. अर्चनाकडून सुनीलला काढून घेऊन तिची ओढणी त्याच्या कपाळावरून बाजूला सारत श्रीधरने तिला रागाने बघितलं सुन आणि सुनीलला घेऊन गेला.
काही दिवसांनी सुनील बरा होऊन वर्गात आला. भरलेल्या वर्गासमोर त्याने फिल्मी स्टाईलमध्ये अर्चनाचे आभार मानले आणि आजपासून अर्चना ही माझी बहीण आहे. तिला कोणीही त्रास दिला किंवा काही वाईट बोललं तर गाठ या सुनील पाटलाशी आहे हे लक्षात ठेवा. हे बहीण भावाचं नातं जाहीर करून टाकलं. एवढेच नव्हे तर रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशी तिच्याकडून राखीसुद्धा बांधून घेतली. कॉलेज आणि गावात तिला तिच्या हक्काचा भाऊ भेटला होता. ती सुनीलबरोबर मोकळ्या मनाने बोलू लागली, हसू लागली. हळूहळू त्यांच्या ग्रुपमध्ये जाऊ लागली. मात्र श्रीधरपासून चार हात लांबच राहायची. त्याचा तिने शाळेच्या गेटवर चांगलाच धसका घेतला होता, ते ती अजून विसरली नव्हती. कॉलेजमध्ये वेगवेगळे डेज साजरे केले जायचे. अभ्यास सांभाळून मुलं कॉलेजच्या प्रत्येक कार्यक्रमात भाग घ्यायचे. घरची गरिबी असल्यामुळे अर्चनाला स्टायलिश कपडे, महागड्या बॅग आणि चपला वापरता यायच्या नाही. पण ती आईबाबांकडे तक्रार करत नव्हती. आहे तेच घालून जात होती. इतर जे श्रीमंत होते ते मनासारखी उधळपट्टी करत होते. त्यात श्रीधर आणि त्याचे मित्रसुद्धा मागे नव्हते. सगळ्यांकडे बाईक होत्या. दिवसभर बोटात चाबी फिरवत मुलींना आकर्षित करायचे. मुलीसुद्धा बाईकवर बसायला आतुर व्हायच्या. अर्चनाच्या मैत्रिणीसुद्धा अपवाद नसायच्या. पण अर्चना मात्र जातीने या सगळ्या गोष्टींपासून लांब राहायची. साडी डेला तिने अगदी ठरवून आजीचं लाल रंगाचं लुगडं बाहेर काढलं. त्याच्यावर मॅचिंग होईल असं आईचं ब्लाऊज घरच्या मशीनने तिच्या मापाचं करून घेतलं. आजीसारखा काष्टा घालून, कपाळावर ठसठशीत चंद्रकोर लावून, नाकात नथ आणि आजीची जपून ठेवलेली पुतळ्याची माळ तिने गळ्यात घातली. पायात चामड्याच्या चपला आणि कोपराभर लाल हिरव्या रंगाच्या बांगड्या भरून, ओठांवर लाल रंगाची लिपस्टिक लावून, डोळ्यात काळाभोर काजळ घालून त्या तपकिरी बुबुळांचा देखावा वाढवून तिने उजव्या खांद्यावर पदर ओढून घेतला आणि तशीच कॉलेजमध्ये पोहोचली. मुलांच्या माना वळून वळून तिला पाहत होत्या. सुनीलने अडवून तिला लवून मुजरा केला. श्रीधरने मागे वळून पाहिलं आणि तिथेच अर्चनाच्या सौंदर्याने घायाळ झाला. तिच्या त्या निरागस सावळ्या सौंदर्यात हरवून गेला. कॉलेज संपेपर्यंत त्या दिवशी श्रीधर फक्त अर्चनाला बघत होता. घरी गेल्यावर त्याचं कशातच लक्ष लागत नव्हतं. तो व्यवस्थित जेवला नाही. रात्री त्याला नीट झोपसुद्धा लागली नव्हती. ख्रिसमसच्या सुट्ट्या लागल्या होत्या. श्रीधर मित्रांबरोबर दिवसभर भाई बाईक घेऊन गावात हिंडायचा. अर्चनाच्या घरापर्यंत जाऊन यायचा. शिवारात फेरफटका मारायचा. नदीत पोहायला जायचा. नदीवर गावातल्या बायका मुली कपडे धुवायला यायच्या. गुरंढोरांना शेतकरी आंघोळीसाठी घेऊन यायचे. मोहिते बंधूसुद्धा नदीत पोहायला यायचे. पाटलांचं आणि मोहित्यांचं आधीच वाकडं, त्यात ही तरणी ताठर मुलंसुद्धा एकमेकांना भीक घालायचे नाही. एका ठिकाणी आले म्हणजे राडा होणारच हे ठरलेलं असायचं. म्हणून गावची गरीब जनता यापासून लांबच राहायची. आता हीच मुलं नदीत एकमेकांचा जीव घेणार म्हणून नदीवर जमलेली बरीच मंडळी पसार झाली.
श्रीधर दिसल्यावर ओंकार मोहित्याने मित्रांना इशारा केला. सुनील, श्याम आणि श्रीधरचे इतर मित्र त्याच्यासाठी पुढे सरसावले. जोरदार हाणामारी झाली आणि श्रीधरसहित सगळ्यांचीच रवानगी साताऱ्याच्या पोलिसांनी तुरुंगात केली. जनरल इन्स्पेक्टर राऊत यांनी धाकट्या श्रीधरला तुरुंगातून बाहेर काढलं. अरे श्रीधर, तू चांगल्या घराण्यातला मुलगा आहेस. तुझ्या वडिलांचा आम्ही सुद्धा मान राखतो. ते घरचे सरपंच आहेत आणि तू असा गुंडा का रे? हे बघ, मारामारी केल्याने कोणी हिरो होत नसतो. मी ऐकलंय तू स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेस. खरं आहे का ते? हो सर, मान खाली घालून श्रीधर म्हणाला. मग मेहनत कर, अभ्यास कर. अशी मारामारी करून पास होणार आहेस का? नाही सर, चुकलो. इथून पुढे असं नाही होणार. ठीक आहे, तुझ्या वडिलांना मी काही सांगत नाही. जा तू. पण पुन्हा असा सापडलास तर तुझी खैर नाही, हे लक्षात ठेव. श्रीधरने मोठमोठ्याने मान हलवली आणि म्हणाला, सर, ते माझ्या मित्रांना पण सोडा ना, प्लीज. राऊतांनी त्याच्याकडे पाहिलं आणि हवालदार, सोडा रे याच्या मित्रांना, असा हुकूम दिला. श्रीधर त्याच्या मित्रांसह धावत नदीवर गेला. मनसोक्त नदीवर पोहला आणि ओल्या कपड्यानेच बाईकला किक मारून वेगाने गावात पोहोचला. रस्त्यात त्याला अर्चना तिच्या आई आणि इतर बऱ्याच लोकांसोबत शेतातून येताना दिसली. ती तिच्या मैत्रिणींच्या घोळक्यात गप्पा मारत येत होती. श्रीधरने पुढे जाऊन बाईक थांबवली आणि बाईकच्या आरशामधून तिला पाहत उभा राहिला. अर्चनाचे लक्ष नव्हतं. ती तिच्याच तालात चालत गेली. येता जाता बसमध्ये, कॉलेजमध्ये, लायब्ररीत श्रीधर फक्त अर्चनाला पाहायचा. दोघेसुद्धा लायब्ररीत अभ्यास करत बसायचे. संध्याकाळी शेवटची बस प बस पकडून अर्चना घरी जायची आणि श्रीधर बाईकने बसचा पिच्छा करत गावात शिरायचा. अर्चनाला सगळं कळत होतं, पण ती लक्ष देत नव्हती. पहिल्या वर्षाच्या परीक्षा चालू झाल्या होत्या, म्हणून अर्चना लायब्ररीत रोज अभ्यास करत बसायची. असंच एक दिवस ती अभ्यासात इतकी मग्न झाली की घड्याळाकडे तिचं लक्षच गेलं नाही. वाचता वाचता सहज मनगटावरच्या घड्याळाचा पट्टा फिरवताना तिने वेळ बघितली तर साडेसहा वाजले होते. फारच वेळ झाला या चिंतेने तिने पटापट बॅग भरली. लायब्ररीच्या एंट्री रजिस्टरमध्ये जाण्याची वेळ टाकली आणि भराभर पायऱ्या उतरून ती बस स्टॉपवर जात असताना शेवटची बस तिच्यासमोरून वेगाने निघून गेली. ती धावली, पण बस तोपर्यंत निघून गेली होती. डोक्याला हात लावून ती इकडे तिकडे पाहत असताना श्रीधर मोटरसायकल घेऊन आला. काय झालं, बस सुटली का? बाईक थांबवून तिला विचारत होता. अर्चनाने मान हलवून हो म्हणून सांगितलं.
बस, मी सोडतो तुला घरी. नको, मी जाईन. कशी चालत जाणार आहेस? बघते. म्हणून अर्चना सरळ मान खाली घालून चालत निघाली. श्रीधरने तिच्या पुढे जाऊन बाईक थांबवली. ती पुढे आल्यावर तिला थांबवत म्हणाला, अगं बस, गाव काही जवळ नाही आणि तू काही पी टी उषा नाहीस. साडेसहा वाजून गेलेत, थोड्या वेळाने अंधारून येईल. बस पटकन, तुला मागे ठेवून मला जाता येणार नाही. अर्चना बसू की नको या विचारात असताना, अगं बस लवकर, ते बघ देशमुख सर येत आहेत, आपल्याला बघतील, असं हळूच श्रीधर तिला बोलल्यावर आणि देशमुख सरांचं नाव ऐकल्यावर ती पटकन त्याच्या मागे बसली. अर्चना मागे असल्याने श्रीधर जास्त वेगाने न घेता सावकाश बाईक चालवत होता. अर्चनाला मात्र संकोच वाटत होतं. ती आपली गप्प समोर बघत बाईकच्या सीटला धरून बसली होती. श्रीधरला वाटत होतं हा प्रवास संपूच नये, तर हा प्रवास लवकरात लवकर संपावा असं अर्चनाला वाटत होतं. आणि एकदाची गावाची वेस दिसली. थांब थांब, इथेच थांबव बाईक. अर्चना एकदम त्याच्या कानात किंचाळून म्हणाली. का गं, काय झालं? ब्रेक मारून श्रीधरने बाईक थांबवली. कोणीतरी बघेल आपल्याला. बघू दे, त्यात काय झालं? नको नको, तू जा पुढे, मी येते चालत, इथून जवळच आहे गाव. तू जा पुढे, मी तुझ्या मागे येतो बाईकने. गाव जवळ असलं तरी दोन्ही बाजूने झाडं भरलेली आहेत, एखादा गवा यायचा वाटेत. बरं. विचार करायला तेवढा वेळ नव्हता म्हणून अर्चना पटापट पाय टाकत होती आणि ती पुढे जाईपर्यंत श्रीधर तिच्यावर लक्ष ठेवून होता. ती गावाच्या बस स्टॉपवर पोहोचल्यावर तिच्या जीवात जीव आला आणि श्रीधरची बाईक तिच्या मागून वाऱ्याच्या गतीने निघून गेली. श्रीधरच्या मनात तिच्याविषयी असलेली काळजी पाहून अर्चनाला बरं वाटलं खरं, पण इथून पुढे वेळ होणार नाही हे सुद्धा तिने पक्कं ध्यानात ठेवलं. दुसऱ्या दिवशी श्रीधरने कॉलेजमध्ये तिला पाहून स्मित केलं. तिनेही त्याला पाहून स्मित केलं. सुनीलने मात्र तिथल्या तिथे श्रीधरला कात्रीत पकडलं. आवडली वाटतं, प्रेमात वगैरे पडलास की काय? ए श्याम, गप्प कर रे याला, काहीही फालतू बडबड करत असतो. थोड्या दिवसातच कळेलच आपल्याला. अर्चना आणि श्रीधरमध्ये हळूहळू मैत्री उमलू लागली होती. परीक्षा संपल्यावर श्रीधर त्याचे दोन्ही मित्र श्याम आणि सुनील यांच्या गर्लफ्रेंड रसिका आणि नूतनला घेऊन किल्ल्यावर फिरायला गेले. अर्चनासुद्धा त्यांच्यासोबत किल्ला फिरायला गेली. कधी कधी गावात, शेतात मित्र दिसायचे. शेतात बसून सगळे गप्पा मारायचे, हुरडा पार्टी करायचे. श्रीधरसुद्धा मोहनरावांसारखा लोकांच्या मदतीला धावून जायचा. वस्त्यांमध्ये फिरायचा. सार्वजनिक उत्सव जल्लोषाने साजरा करायचा. भाषण ठोकायचा. व्यायामाने चांगलं पिळदार शरीर कमावून घेतलं होतं. नदीत सूर मारला की मुली त्याच्या त्या पिळदार दंडावर फिदा व्हायच्या. तो वडिलांसारखंच नेतृत्व करायला शिकला. गावाचे अर्धे अधिक तरुण मुलं त्याच्या नेतृत्वाखाली गावाचे उत्सव पार पाडायचे. त्याच्या हाकेला धावून जायचे. त्यामुळे गावात त्याच्या भावी सरपंच पदाची चर्चा पिकायची. मुली तर त्याचा विषय निघाला तरी लाजायच्या.
त्याचं कौतुक ऐकून तृप्त व्हायच्या. अर्चनाच्या घरीसुद्धा त्याचा उदो उदो व्हायचा. त्याचा त्याचा विषय निघाल्यावर तीसुद्धा कान टवकारायची. पण समजून उमजून तिने मनावर ताबा ठेवला होता. मे महिन्याच्या सुट्ट्या संपल्या आणि नेहमीप्रमाणे कॉलेज चालू झालं. दुसऱ्या वर्षात मुलांनी कॉलेज दणाणून सोडलं. कॉलेजच्या राजकारणातसुद्धा श्रीधरने बाजी मारली आणि विद्यार्थ्यांचा जनरल सेक्रेटरी झाला. त्यानिमित्ताने त्याने त्याच्या सगळ्या मित्रांना पार्टी दिली. थिएटरमध्ये जाऊन पिक्चर दाखवला. संध्याकाळी हॉटेलमध्ये मनसोक्त जेवले. श्रीधरने रात्री घरी सोडताना अर्चनाला प्रपोज करायचं ठरवलं. श्रीधर अर्चनाला प्रपोज करू शकेल का आणि अर्चना त्याचं प्रेम स्वीकारेल का? पाहूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.